Akole तालुक्यात घाटघरसह रतनवाडी, सामरत, कुमशेत, पाचनई, खडकी, लव्हाळी, शिरपुंजे या परिसरामध्ये काही तासांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. तर भंडारदरा धरण, राजूर तसेच कोतुळ परिसरात पावसाच्या हलक्या सरी कोसळत आहेत. भंडारदरा परिसरात रिमझिम पाऊस कोसळत असल्यानं धरणाच्या पाणी पातळीत संथ गतीने वाढ होत आहे. आतापर्यंत भंडारदरा धरणात 3172 दशलक्ष घनफूट इतक्या नवीन पाण्याची आवक झाली असून भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 33.35% पोहोचलाय. तर निळवंडे धरणात 1159 दशलक्ष घनफूट इतक्या नवीन पाण्याची आवक झाली असून निळवंडे धरणाचा पाणीसाठा 15% इतका झाला आहे. मुळा परिसरात बऱ्यापैकी चांगला पाऊस सुरू असल्यानं भात आवणीच्या कामांना वेग आला असून आवणीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. वरच्या पट्ट्यात जवळपास 40% भात लागवड उरकली आहे. मात्र काही भागात भात शेतीयोग्य पाऊस नसल्यानं भात आवणीची कामे खोळंबली आहेत. तर अकोलेच्या पूर्व भागात शेतकरी अजूनही चांगल्या पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.